या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सध्या निवडणुकीचे वारे सुरू आहे. वरुड नगर परिषदमध्ये निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. विविध पक्षांचे पदाधिकारी उ- जे उमेदवार उभे आहेत, परंतु आज वरुड शहरात जे ज्यांचे प्रतिक्रिया घेत असताना आज मतदारसुद्धा हा फार महत्त्वाचा आहे, कारण की मतदारच राजा हा मतदान करणार आहे, त्यामुळे मतदाराची प्रतिक्रिया घेणं जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. अक्सर तुमचं नाव काय सर?
माझं नाव वसंत गुलाबरावजी निकम आहे. वार्ड नंबर दोनमध्ये माझं मत वोटिंग आहे. तर या एरियामध्ये जो काही जे काही मेंबर दिलेले आहेत, सगळ्यात पहिले तर आमचं मतदार मतदाराचं असं मत पडलं की आजपर्यंत जे इथे ज्या निवडणुका झाल्या, आतापर्यंत सगळ्याच पक्षाच्या निवडणुका झाल्या, सगळ्याच पक्षाचे नगराध्यक्ष झाले, पण यावेळी ह्या दोन मतदारसंघामधून जे काही चेहरे दिलेले हे आम्ही भूतो न भविष्यात आजपर्यंत कधी चेहरा मिळालेला नाही. आणि सगळ्यात पहिले इथे जे एक फौजीमधून जे एक उमेदवारी दिलेली आहे, तर पहिले या या लोकांकडे आमचं जनमत असं आहे, माझं जनमत वैयक्तिक आणि मी आजूबाजूचा पण सध्या परिसरात फिरलो आहे की बाबा आपल्याला कसं काय, तर त्यांनी एकच सांगितलं की ज्या लोकांनी देशसेवा केली ते लोकच आपले समाजसेवासुद्धा करणार आणि यांच्या रक्तामध्ये आजपर्यंत करप्टेड नाही आहे, असा आमचा जनमतदार संघाचा असा म्हणजे सगळ्या लोकांचा असा विश्वास बसलेला आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटते की एक मतदार म्हणून मी तर सध्या एक मतदार आहे, मी मतं मागू शकतो ते याचसाठी की ज्या लोकांनी देशसेवा केली आणि ते समाजसेवा करणार आहे, त्यासाठी सगळ्या मतदारांचं असं मला म्हणणं आहे की बा सगळ्यांनी त्यांच्याकडे विश्वास ठेवून त्यांना आपलं वोटिंग करावं असं. आणि इथला जो काही विकास खुंटलेला आहे याला कंटिन्यू कराल अशी आमची अपेक्षा आहे या मतदारमधून या उमेदवार लोकांना.
वरुडचा विकास होण्याकरिता आज वरुड नगर परिषदमध्ये उमेदवार उभे आहेत, परंतु आपल्यासोबत काही मतदार आहे. सर, काय सांगू शकाल? आपण सुद्धा मतदार आहे, काय सांगू शकाल?
आमच्या भागामध्ये माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी जे उमेदवार उभे केले आहे, आमची सर्वची अपेक्षा अशी आहे की त्यांनी या भागाचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल असा विकास करण्याकरता त्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यावं, हं, निधी उपलब्ध करून द्यावा आणि येणाऱ्या मतदार येणाऱ्या जे निवडणूक निवडणूक निवडून येतील त्यांनी या भागाचा चांगल्यात चांगला विकास करावा अशी आमची अपेक्षा आहे.
आज माजी सैनिकांचा सुद्धा या चंदूभाऊ यावलकर यांना पाठिंबा मिळत आहे आणि त्यांचे त्यांनी या बोलून दाखवलं आहे की आमच्या सैनिक परिवारातील उमेदवार दिल्यामुळे आज सैनिक माजी सैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मतदाता म्हणून सर तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही मतदार आहे, काय सांगू शकाल?
एक अ, सदृढ मतदाता, एक समजदार मतदाता या नात्याने मला असं वाटते की आजपर्यंत आपण अनेक लोकांना निवडून दिलेलं आहे. पहिल्यांदा आपल्या वरुड शहरामध्ये पन्नास साठ वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा एक फौजी माणसाला तिकीट मिळालेलं आहे. त्यासाठी मी स प्रभागमधील सगळ्या नागरिकांना विनंती करतो आणि वरुड शहरामध्ये सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतं भारतीय जनता पार्टीला देऊन नगराध्यक्ष निवडून इथं आपली सरकार कायम करावं आणि या वरुड शहराचा विकास करावा. आणि पहिल्यांदाच एका फौजीला तिकीट मिळाल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि म- आमचे लोकप्रिय आमदार साहेब श्री चंदूभाऊजी यावलकर यांचा मी आभारी आहे. आणि आमच्या संघटनेतर्फे एक्समॅन आर्मी आर्मी संघटना यांच्यातर्फे मी माननीय आमदार श्री चंदूभाऊजी यावलकर यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपण पाहू शकता प्रभाग क्रमांक दोनमध्ये आहे तिथील जे नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया त्या जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण की मतदार हाच खरा राजा आहेत. कारण की खऱ्या दोन तारखेला खरा खरा निर्णय देणारा आहे मतदार, त्यामुळे मतदान नेमकं मतदाराची प्रतिक्रिया जाणून घेणं फार महत्त्वाची आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.